राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज चालू आहे मासेली, म्हणजे वळाला जाळा टाकणार आहेत आपण, मळ्या माशांचा जाळा. तर सोबत आहे प्रकाश. ह्या पहा, ह्या जाळा आहे, ह्या पिशवीमध्ये ह्या जाळा. तर चला, आता टाईम झाला आहे, किती मासं भेटतात पाहू मित्रांनो. तर चला, आता चालू आहे आपण वळाला ह्या तिवरी घेऊन जाळा मळ्या माशांचा आहे. तर आज जोडदार आहे प्रकाश पाठवणी जाळीची पिशी घेतले. प्रकाश, पोहता येत आहे ना? हा, तशी आमची पोरा पोहायला तरबेज राहतात मित्रांनो, कारण काय मी असा जनावरांच्या मागं वळाला नदीला इकडे तिकडे जायला लागत आहे, बरंच लांब जायला लागणार आहे मित्रांनो वळव. तसं तो व्हिडिओ मी एक वेळेस दाखवला आपल्याला, तो वळ दाखवला होता, पण आजही चालू आहे बरं. पाहू आता किती मळे मासं भेटतात. आज बराच मोठा जाळ आहे आपल्याजवळ. आणि भीमा आजाला वेळ नव्हती आज, त्याच्यामुळे तो नाही आला, त्याला जनावरांकडे जायला लागत आहे ना. ऊनही पकावतो मित्रांनो आता. तर मित्रांनो, अजून आपल्याला माशेली जिकडे जायचे ना वळाला, त्या बरंच लांब जायचे तिकडे समोर. ह्या जुन्यामध्ये आलो आता. आणि इकडं कुठंच पाणी नाही, पण इथं या बांधाखाली पाणी आहे मित्रांनो. या पहा, इकडं प्रकाश पाणी प्याय गेला आहे, म्हणजे बरंच लांब जायला लागत ना मित्रांनो. मग आता ऊन होत आहे आणि मग ताणे लागत आहे रस्त्यानं, पण इथं पाणी आहे मित्रांनो. ह्या पहा, ह्या बांधाखाली एकदम स्वच्छ पाणी आहे. हा पूर्वी काळातला म्हणजे वाडवडिलांनी मोठमोठ्या दगड लावून हा बांध रचले. आणि इकडं वस्ती आहे मित्रांनो, पहा इकडं वरच्या साईडला वस्ती. मग ह्या वस्तीवाली पाणी इथंच ह्या बांधाखाली भेटत आहे. इकडं कुठंच पाणी भेटणार नाही मित्रांनो, या जुऱ्याला कुठंच नाही. पण मग इकडून ज्या आपण तिकडं चालू आहे माशेल ना, त्या वळाचं पाणी उचललं आहे काही शेतकऱ्यांनी ह्या टेकडाच्या वरच्या साईडला, आणि मग तोच पाझर इथं आला आहे. हे पहा, इथं पाणी आहे, गार पाणी का. तर प्रकाश पाणी प्याय गेला मित्रांनो, एकदम गार पाणी राहते बांधाखाली. इथं पहिला एक उंबराचा झाड होता बरं का, मला ती. तर मित्रांनो, आता प्रकाश देतोय मला वाटी भरून, तर मी घेतो आता पाणी पिऊन थोडासा. आपल्याला अजून बरंच लांब जायचे ना. आता प्रकाश मी वाटी भरून देतो. ह्या पहा, ह्या बांधाखालून गढूळ नाही ना एवढा. हां मग मित्रांनो, स्वच्छ पाणी आहे, एवढं काही गढूळ नाही आहे. चला आता घेऊ पाणी पिऊन. मस्त पाणी आहे मित्रांनो, एकदम गार गार पाणी आहे. चला आता पाणी पिलोय, आता वळाच्या दिशेनं पुन्हा एकदा आपला प्रवास चालू करू. तर मित्रांनो, आता आपण वळाजवळ आलो आहे, ह्या घाटाना खाली उतरतो इथं, आणि अजून 4-5 मिनटं लागतील आपल्याला वळव पोहोचायला. चला आज आपण ह्या छोट्या माशांचा जाळा टाकण्याचा प्रयत्न करणार आहेत. भेटलं तर भेटलं, नाही तर मग आपल्याला रिकामच फिरून यावं लागेल. हो, प्रयत्न तर करणार आहेत आपण. तर अजून 4-5 मिनटं लागतील आपली वळव पोहोचाय. आता हळूहळू आपण घाटाना खाली उतरतोय. तर मित्रांनो, त्या वडीवर जायचे आपल्याला. आता ह्या घाटानं आपण खाली उतरत चालू आहे.
पाणी धरणाचा तिथपर्यंत राहत आहे, पण आता धरणाचा पाणी फार खाली गेला आहे, त्याच्यामुळं ते डोह तसंच आहे ते पहा. आणि ते काही एवढं खोल नाही. आपण चालू आहे आता ह्या घाटानं उतरत, म्हणजे तिथं आपल्याला खाली पोहोचायची आता. येत्या 2-4 मिनिटामध्ये आपण आता तिथं पोहोचणार आहे ती. तर आता इकडं पोहोचलो आहे आपण वळव. इकडं खाली अशी दोन मोठाली कुंडाळ्या आहेत. अरे प्रकाश, मासा दिसतात का इकडं खाली? पाय बरं. तर आता ह्या पाय खोल कुंडाळा आहेत मित्रांनो इथं. ह्या एक वेळेस आपण उपासलो होती ना, त्यावेळेस मी दाखवली होती आपल्याला. ह्या कुंडाळांमध्ये मासा राहत होती, पण ते धरण खाली गेला ना, तर मग कोणी नेता मित्रांनो उपसून, पण शक्यतो नेला असेल कोण आहे. तर इथं काय ह्या कुंडाळामध्ये आपण मासं पाहतो, इथं काय दिसणार नाही मासं आपल्याला. आणि दगडा पकी आहे त्याच्यामुळं मग त्या दगडामध्ये लपतात मासं. आणि तिकडं निळवंडे धरण मित्रांनो, तो पास समोर तिकडं, म्हणजे त्या पाणी पाणी इथपर्यंत राहत आहे. पण मग आता पाणी पूर्ण खाली गेलं आहे. त्या तिकडं मोठा कडे आहे, त्या कडेच्या खाली पाणी गेलं आहे तिकडं. नाही दिसते ना? तर प्रकाशनं पहिलं ते, पण प्रकाश म्हणतो मासच नाही. नेला असतील कोणा उपसून आहे का नाही? आणि आपल्याला जे जाळं टाकायचे ना मित्रांनो, म्हणजे छोट्या माशाचा जाळा, ते इकडे टाकायचे ह्या ह्या डोहामध्ये. हा डो शक्यतो एवढा खोल नाही आहे, पण आहे गळ्या आवडला असा. चला आता ह्या डोहामध्ये आपण आज जाळा टाकणार आहेत ह्या इथं. तर मित्रांनो हा जो पाठीमागं डोह दिसतोय ना, याच्यात आपल्याला जाळा टाकायचे. जाळा म्हणजे छोट्या माशांचा, मळ्या माशांचा, त्याला तिवरी म्हणतात नाही का. तर आता जरा खोलातच टाकायला लागणार आहे आपल्याला, उतूळमध्ये काही मासं नाही राहते. तर चला आता आमचं निरीक्षण चालू आहे कुठून जाळा कसा सोडायचा त्या. प्रकाश गेला आहे पुढं. मला वाटतं आता ह्याच काढानं आपल्याला इकडून जाळा सोडायला लागणार आहे असा. ह्या काढा नाही पहा याने, कारण हा डोका एवढा खोल नाही, जास्तीत जास्त गळ्या एवढला पाणी मित्रांनो, जास्त खोल नाही आहे. आणि पूर्ण असा खंदारे पहा इकडं. तिकडून आपण उतरत आलो खाली. तर ह्या काढाना इकडून थोडासा खोल आहे, त्याच्यामुळं इकडून आपल्याला जाळा चालेल. इकडून जाळा टाकू या साईडनं. आता आपल्या आधी कोणी येऊन गेला का काय माहीत नाही, पण आता तो <laughs> एक लक आहे मित्रांनो, भेटलं तर भेटतील नाही तर नाही. बरेच वेळेस आपल्या इथं मासं भेटलं होतं, ते एक वेळेस पाठीमागच्या एका व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, पाच साहेबरावांना आम्ही मासं पकडलं होतं. तर आज काय भानगड आहे तो आपण आज पाहतोय. चला आता आपण जाळा सोडायला लगेच सुरुवात करू. चला मित्रांनो, आता प्रकाशन आम्ही दोघंही पण या पाण्यामध्ये उडी मारणार आहे ती, म्हणजे आपल्याला पाण्यात शिरूनच जाळा टाकायला लागणार आहे ना. मार प्रकाश उडी, तुझ्या मागं मी आलो, मार. तर चला प्रकाशना उडी मारले, त्याच्या पाठीमागं आता मी पण उडी मारतोय आता.
तर चला दोस्तानो, आता प्रकाश नाही मारले पाण्यात उडी आणि आता त्याच्या पाठोपाठ मी पण जातो पाण्यामध्ये आता. पण मित्रांनो मला जास्त उडी नाही मारता येत, पण तरी आता तर मित्रांनो एवढं पाणी पहा. तर प्रकाश बरोबर मी पण उडी मारली मित्रांनो. आता हळूहळू आपण हा जाळा सोडायला सुरुवात करणार आहे. ती हा जाळा आहे मित्रांनो, हा आता आपल्याला पाण्यामध्ये सोडायचे, बारीक माशांचा जाळ आहे. तर चला आता हा जाळा आपण टाकायला सुरुवात करतोय. तिकडून आता हळूहळू प्रकाश सोडील, मी इकडे आता हळूहळू याला टाकण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. इकडे कपारे एक कपारीच्या या साईडला. तर चला गारे जाम लागत आहे मित्रांनो, जाम पाणी गारे. तर हा जाळा आता आपण पाण्यामध्ये सोडतोय मित्रांनो. आता आपण आहे ना पूर्ण गळे आवडल्या पाण्यात आहे, काही ठिकाणी डोके आवडले आहे आणि बारीक पोरात तर पूर्ण बुडून जातील. पहा इथपर्यंत पाणी लागत आहे पूर्ण. आणि ह्या पाण्यामध्ये आता आपण जाळा सोडतोय. ह्या पहा आपला ह्या जाळा पहा मित्रांनो, ह्या ज्या जाळ आहे ना याला वर असं आपण म्हणजे कापूस लायले म्हणजे ते वर तरंगल. मग तिकून सोडत आलोय आपण, तर ह्या पूर्ण वर तरंगत चालय. अजून काय मासा एकही गुतला नाही. तिकडे नाही प्रकाश गुतला काय, तर पूर्ण ह्या पाण्यामध्ये आपल्याला हा जाळा सोडायचा. जाळा पण भरपूर मोठा आहे आपला. तर पाहू आत किती मासं भेटत त्या. तर ह्या गळ्यावरल्या पाण्यात आता मी शिरलो आहे आतमध्ये. पक्का गार लागत आहे मित्रांनो, पण मग असो चला आता मासं खायचेत म्हणजे मग इकून सोडतोय असा. तर चला मित्रांनो आता आपला ह्या जाळा सोडून झाला आहे. थोडासा पोहण्याचा आनंद लुटू मित्रांनो आपण. तर मित्रांनो पोहण्याचं 2-3 प्रकार येते. आता आमच्या गावाकडल्या मित्रांना नाही सांगायला लागते, पण उलटं एक पोहतात मित्रांनो. ह्या असा उलटा पहा, ह्या अशा पद्धतीनं उलटा. हे पहा मित्रांनो, हे असा उलटा पोहणे. आणि एक पोहणा उलटा असा होता मित्रांनो, आणि एक पोहणा ज्या कुतार पोहणा म्हणतात आमच्या गावावर, भागात काय भागात काय म्हणतात मला माहीत नाही, पण असा पहा मित्रांनो, फक्त असा हात चालत राहायचं आणि असा पोहायचा. हा हा आहे मित्रांनो कुतार पोहण्याचा प्रकार. आणि शेलंग, जे शेलंग म्हणतात ना, प्रकार तुला जमत का शेलंग?
नाही जमत मला.
प्रकार जमत नाही, पण शेलंग मित्रांनो, शेलंगचा असा प्रकार आहे पहा, जी स्पर्धेमध्ये वापरली जाते अशी. हे असा प्रकार आहे मित्रांनो शेलंगचा. तर 2-3 प्रकारचा पोहण आहे. काही पोहणं सुळकी मा तर पिना प्रकाश मला किती जमाय पाहिजे बरं का.
हां.
तर मित्रांनो आता मी आपली बुडी मारून दाखवतो, पाण्यामध्ये थोड्या वेळ बुडी मारून दाखवतो. आता आंधी जमले म्हणजे जास्त काळ काही जाणार नाही.
हा आहे बुडी मारायचा प्रकार, पण आता पोहून दमलो होतो ना, त्याच्यामुळं जास्त काही टाईम मी बुडू शकलो नाही मित्रांनो. तर चला मित्रांनो, असं काही पोहण्याची मजा आम्ही ह्या जनावरांच्या मागं शिकलो आहे. आणि आता आपला जाळा दिलाय टाकून, थोडीशी थंडी वाजले, आता थोडासा कडाला येतोय. बरं, आता आपण 10 ते 15 मिनिटांना जाळा काढून पाहणार मासं गुतलं का नाही. तर चला आता येतो मित्रांनो काढाला. मित्रांनो, वरच्या डोहामध्ये आपण जाळा टाकलाय आणि इकडे खाली फिरायला आलोय. आता इकडं पहा, एकदम मोठा काड आहे इकडं, धरणाचा पूर्ण स्थिरावा इकडे. आणि हा पहा, इथं इतका खोल पाणी नाही मित्रांनो, जबरदस्त जबरदस्त एकदम खोलगट भाग आहे हा. आणि इकडं पाणी पार इथपर्यंत राहतं, पण पाण्याची पातळी आता पूर्ण म्हणजे खाली गेली, धरणात ह्या कडा सोडून खाली गेली. आणि त्या साईडला एक मोठी अशी कपार आहे तिकडे पहा. मी थोडंसं आपल्याला झूम करून दाखवतो मित्रांनो कॅमेरा. ते पहा, तिथं एक मोठी अशी गुहा आहे कपार, तिथं बिबट्या राहायचा, पण आता पूर्ण जागा बुडाली इथं. आणि हे पहा मित्रांनो, इतका खोल भाग आहे कड्याचा ना, तर अक्षरशः पाहतानाच भ्या वाटत आहे. आणि पावसाची जोपर्यंत पाणी वर भरत नाही ना, इथपर्यंत येत नाही ना पाणी, तिथपर्यंत मग त्या टायमाला धबधबा होत आहे. जाळा सापडला काय प्रकाशला? जाळा सापडला, तुटका असेल ना, आण ना इकडे वर काढून आण ना डायरेक्ट. प्रकाशला जाळा सापडला मित्रांनो माशाचा, तो बा आणला इकडं. आणि पूर्ण इकडं धरणाचा स्थिराव या साईडला, दोन्ही साईडला पूर्ण कडे आहेत मित्रांनो. हा पहा मित्रांनो, एक मासा गुतलाय आपल्या या जाळ्यामध्ये ना, एकच खवल्या मासा गुतलाय पहा. तर तो आपण काढून घेतलाय. बारीक आहे, दोन्ही बोटांनी आहे पहा. तर बाकीचा आता आपण इकडून काढण्याचा प्रयत्न करू. इकडं काही काही समजत नाही मासा, पण एकच गुतलाय आता, तो आपण काढून पिशवी ठेवतोय आता. तर मित्रांनो, आपण भरपूर जाळा टाकतो या ठिकाणी, पण मग हे पहा, जाळा काढल्यानंतर काहीच मासं भेटते नाही आपल्याला. म्हणजे या डोहामध्ये मासं जास्त नाही येत असं वाटत आहे. आणि तिकून एक मोठ्या गावरान गाईंचा कळप पाणी आलं आहे पहा. एकदम मोठा कळप आहे पहा, एकदम घाटन अशी लाईन लागली ते पहा तिकडं. आणि एवढ्या गावरान गाईंचा कळप हा इथं पाणी येतोय वरून रानातून चरून. आता ह्या पाणी पण काही दिवस राहणार आहे, नंतर खराब होऊन जाणार आहे या पाणी. पण अजून आहे मित्रांनो, अजून थोडा थोडा वाहत आहे, पण यानंतर या पूर्ण आटून जाणार आहे.
ते पहा, गाई पाणी पितात तिकडं मस्तपैकी, गावरान गाई. सध्या तरी स्वच्छ पाणी आहे. जवळजवळ 40 ते 50 गायींचा कळप इथं पाणी आला आहे. मी थोडासा आपली झूम करून दाखवतो कॅमेरा. पहा, हे पहा, एवढ्या गाई इथं पाणी आल्या त्या. पहा मित्रांनो, सगळ्या गावरान गाई आहेत. ते गाय खेत पहा तिकडं, ते आलेत खाली. त्यांचा पण आपण पहिला व्हिडिओ बनवला होता. आणि आता ते ते वर होतं गायींच्या आणि आता गाई इकडे खाली आलं, ते घाटाच्या वर होतं ना. राम राम सोयरे, गाय पाण्यात सोडवा ना जरा, आंघोळ करते ना गायली. हा, त्या वर पळ सुटल्यात पहा तिकडं. त्या गेल्या वर पार वावरा तिकडे ते पहा, जरा गार करून घे ना पाण्यामध्ये. तर मित्रांनो, आता ह्या गाय पाण्यात आंघोळ करतात, पोहतात मित्रांनो. या जनावर आहेत ना, मस्त पोहतात पाण्यामध्ये, पार बारीक बारीक वासरांसहित पार सगळी पोहतात. तर पहा, आता ते गाय आहेत ना, ह्या गाय पाण्यात उडवणार आहेत आंघोळीसाठी आता. जिया यो जिया. आणि आपला आजचा बेत हा माशांचा फसलायच पण असो मित्रांनो, आपल्या मित्रांसाठी एक जुन्या संस्कृती होईना हा व्हिडिओ मी बनवतोय. तर एवढे काय आता या पाण्यामध्ये आंघोळ करायला उठणार आहे ते. मित्रांनो, आमच्या गावाकडली ज्या पोरं आहेत ते विशेषतः या वळाला नदीला पोया शिकतात, म्हणजे असंच जनावरांच्या मागं गायका म्हणून, आणि मग असंच आंघोळ करता करता पोहायला शिकतात गायींच्या शेपटीला धरून, असा इकडं जाय तिकडे ये. तर मग आता हे गाय इकडं आता मस्तपैकी आता आंघोळ करणार आहेत पाण्यामध्ये. पहा मित्रांनो, याच्यापेक्षा खोल पाणी जातात त्या, पण इकडं थोडं खोल पाणी कमी आहे, इकडं एवढं खोल पाणी नाही मित्रांनो. या साईडला प्रकाश आणि ते जे गायखे आहेत या गायींचे, ते आता चुकून त्या गाई दापितं तिकडे पहा. आता पूर्ण त्या एवढ्या गाई याच्यामध्ये आता एवढा असा पाण्यातून फेरा मारतील पहा. आणि किती खोल पाण्यामध्ये जातात मित्रांनो, याली लई सवय आहे. जिया! पहा मित्रांनो, पहा ही पोळीची स्टाईल पहा गायची. ह्या पहा मित्रांनो, एकदम खास पोहणार आहे पहा. याली काय पोहा नाही शिकवायला लागत मित्रांनो, फार लहान वासरा गाई. जिया! हे पहा, जिया! हा पहा मित्रांनो, कशी वासरा गाई कशी पोहतात पहा पाण्यामध्ये. पहा पहा मित्रांनो, किती मस्त पोहतात हे पहा. जिया! इकून खडकाना वर चढून नाही द्यायच्या मित्रांनो, खडकाना वर आल्या का जिया जिया.
तर त्या सगळ्या आता गाई आहेत ना, त्या निघाल्या कडाला. त्या पहा, इकडून एक राऊंड मारला आणि त्या डायरेक्ट कडाला निघाल्या आता आंघोळ करून. पूर्ण उन्हाशी म्हणजे तापत आहेत ना, मग पूर्ण आता इकडं गार होऊन आता त्या जातील पुन्हा त्या वरच्या रानाला चराय तिकडं. गेल्या कडाला निघून मित्रांनो त्या पहा. इकडं आणले का नाही?
भाकर नाही ना आणली आज.
आज नाही भाकर आणली?
नाही नाही.
का बरं?
आज जमलंच नाही ना.
टाईम नाही भेटला?
हा ना.
आणि मग पाणी पियाला तुम्हाला?
पाणी आहे ना वर.
इकडे वर बांधाखाली पाणी आहे काय?
हा. बस सही.
मग ते दुसरे गायवाले गेले बाहेर निघून. आता तुम्ही किती दिवस आहे तिकडं?
आता मी एवढं 8-15 दिवस अजून महिनाभर.
8-15 दिवस. गायींचाही बागत नाही इकडे नाही का आता फार पाण्याची अडचण होत चालेल.
हा.
एक पात्याचं पाणी करून राहणार आहे आता नाही का?
नाही नाही.
जनावर बिनावर नाही घाट होत राहणार.
नाही नाही.
काल होता ते तिकडं त्या किरणखाली आडवामध्ये, पण तिकडे काय तुम्ही घुसतो एवढं?
हा ना. तिकडं होता का?
हा.
उतरी.
आता कुठं जातले सर?
आता चालेल वर राहणार वर आपल्या.
डायरेक्ट राहणार वर चालत ना.
हा, आता अशाच राहणार वर करडो. तुम्ही का आलता इकडे आज काय आलं?
आलो होतो आम्ही प्रकाशन, मी आलतो माशेली, पण त्या मासच नाही भेटलं.
हा.
मग गंज जाळा टाकून पहिल्या पण मासच नाही भेटलं.
हा.
म्हणलं आता जातो घरी निघून, आता प्रकाशला शेळ्या सोडायला लागतील, मग दुसरी कामं राहतात ना.
हा. हा मग
मासं नाही कसं काय इकडे मासं नाही इकडं.
मासे गेले खाली उतरून गेलं. पाणी गेलं खाली उतरून मोठ्या बंधाऱ्यात.
धरणात खाली उतरून, पाणी खाली उतरून गेल्यामुळं मासं.
वर तुमच्या माशांचं काम झालं असतं मग.
नाही तर जाऊ दे, काय नाही एवढा तसं आता ते.
सीट नसते काढायला भेटले आज.
हा काय <laughs> नाही ते तर आहेच म्हणायला.
सीट नसते काढायला भेटले तुम्हाला मग.
तर चला मित्रांनो, आता हे मासे आहेत ना, मला वाटतं असंच उतरून आणि ज्या पाणी खाली गेलं आहे ना ते मासंही खाली उतरून गेलं. पण असो चला, एक निसर्गरम्य वातावरण आणि आमचे गायक सोयरे भेटले आणि त्या गावरान गाईचा कळप मी पहिलाही दाखवला होता आणि आताही दाखवण्याचा योग आला. तर पहा मित्रांनो, एकदम शिस्तीमध्ये आंघोळ करून गाई पोहून बिवून आणि एकदम अशा पहा एकदम लाईनवार ह्या दसानावर असा घाटा घाटानावर अशा निघून जातले आता. आणि घरी किती वाजता नेतो तो?
6:30 वाजता, 7 वाजता.
7 वाजतात ना. तर मित्रांनो हे पहा एकदम अशा शिस्तीमध्ये आता चरायला जातील. तिकडं काहीतरी प्रकारचं काम चालू आहे. तिकडे एक गायचा का पाय गुतला त्या चिपारीमध्ये, त्या चिपारी बुजवायचं काम चालू आहे प्रकाशचा त्या बाजू तिकडे मित्रांनो. तर चला आता प्रकाश झाला का? हे प्रकाश झाला का? हा मग जायला आपल्याला आता घरी, आपल्याला घरी निघायची आता. आता गाई चालल्या घरी आणि घरी नाही म्हणजे मित्रांनो चरायला जातील. गोर नाही ना बापा आता तुमच्या का?
नाही आता नाही वासरा देऊन टाकलं मग ते.
हे काही नाही ओपन टाकली काय?
हा.
त्यांच्या काही गोर होतं मित्रांनो, पण दूध बीध आहे का डेअरीला मग?
नाही आता दूध नाही सध्या.
सध्या काय नाही ना, गाभण आहेत ना आता, त्या फार पावसाळी असतील जाणार लगेच आहे जाणार.
हा. आता उन्हाळा लगेच. हा.
चालेल चालेल. मग त्या सावळ्याचा कळप गेला बाहेर निघून नाही का. तर मित्रांनो इकडं गावरान एवढल्या कळपाली सांभाळायचं म्हणलं म्हणजे लय अवघड कार्यक्रम राहतोय. कारण चराय नाही राहत, टायमाला पाणी सोय नाही राहत. घ्या आपण घ्या.
तर चला मित्रांनो, बराच वाढ झाला, आपले ताणे भरपूर लागले आता. आणि मगाशी पाणी पिलं होतं, पाणी पियाचंच होतं, तर तेवढंच तो गावरान गाईचा कळप आला आणि मग त्या उडाला त्या पाण्यामध्ये पोहायला आंघोळ करायला. मग त्या पाणी थोडा गडूळ केला ते ना, मग बऱ्याच गाय त्याच्यात पोहल्या, मग पाणी थोडा गडूळ झाला त्या. आणि इकडं वर पाणी चांगलं मित्रांनो, हे पहा, हे पाणी एकदम स्वच्छ आहे. इकडं अजून वाहता पाणी थोडासा. तर चला आता थोडीशी ताण लागले ना, मग थोडा पाणी पितो मित्रांनो. इकडं आहे याच्यामध्ये थोडा पाला पाचोळा, पण मग मित्रांनो पाणी एवढं कोण स्वच्छ आहे नाही का, पाण्यासारखं कोण नाही स्वच्छ आहे मित्रांनो, पाणी तर जीवन आहे ना. तर मस्त मित्रांनो, किती उन्हातून माणूस आला, एकदम थंड पाणी, माणूस एकदम तृप्त होईल मित्रांनो. तर चला आता पाणी मस्त पिलोय आणि त्या जाळा आज आपल्याला काही मासं एवढं भेटलं नाही, मग त्या जाळा आता व्यवस्थित गुंडाळून आपण आणि त्या घरी घेऊन जाणार. पण चला मित्रांनो, जरी मासं नाही भेटलं तरी निसर्गरम्य वातावरणाचं दर्शन, गावरान गायीचा कळप, गावरान गायीचं दर्शन मी आपल्याला देण्याचा प्रयत्न केला व्हिडिओच्या माध्यमातून. आता मासं भेटणार ना भेटणार ती शिकार आहे मित्रांनो, कधी भेटते कधी नाही. तर चला आता आपण प्रकाश तुझी झाली ना आंघोळ?
हा झाली.
मग चला आता प्रकाशची आंघोळ झाली, आता आम्ही जाळा गुंडाळतो आणि जातो निघून घरी आता मित्रांनो वजं वजं. तर चला मित्रांनो, आज प्रकाश आणि आपण मासेला आलो होतो. आता ह्या पाण्यामध्ये पूर्ण आपण म्हणजे जाळा टाकून पाहिला, एक दोन वेळेस टाकून पाहिला, पण मग मासच गुंतते नाही मित्रांनो जाळ्यामध्ये. मग आता मासं नसतीलच, असतील एखादा अर्ध, पण मग ते काय एवढं म्हणजे नाही गुंतलं आपल्या जाळ्यामध्ये. मग त्याच्यामुळं मग आपण आता जाळा घेतोय गुंडाळून. आता जाळा गुंडाळायचा म्हणला ना मित्रांनो, ह्या सुद्धा लय मेहनत राहत नाही, तर मग आहे ना जाळा असा गुंतून जात आहे. तर मग असा गुंडाळून घेतो मित्रांनो चांगल्यापैकी व्यवस्थित. तर मित्रांनो नाही आपल्याला बुवा समजा मासं पकडता आला, आज मासं नाही भेटलं, पण चला एक निसर्गाचं दर्शन आणि गोमातेचं दर्शन आपली या व्हिडिओमधून करून दिलाच. आणि आपलं व्हिडिओ हे असंच राहतात निसर्गरम्य वातावरणाचं सगळं. तर चला मित्रांनो, आजचा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल ना मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका मित्रांनो. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान, धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.